वन.
हा घ्या.
कशाचा इतका आनंद साजरा केला जातोय?
नमस्कार मंडळी, आम्ही ना कोकणात चाललोय गावी आणि आता आहोत लोकमान्य टिळक टर्मिनल.
झालाय या होम लोन आठ पॉईंट चाळीस टक्क्याच्या सुरुवाती व्याजदरापासून.
हे बघा इकडे आमचं रिझर्वेशन आहे. हा कोणता कोच आहे आपला?
टोल फ्री नंबर अठराशे अठराशे किंवा अठराशे दोन हजार एकवीस.
कोच कोणता आहे आपला? कोच बी एस, हा एस फोर आहे, एस फोर.
अटी लागू. पंजाब नॅशनल बँक, भरोसे का प्रतीक.
ट्रेन सुटायची ना वेळ झाले, त्याच्यामुळे आम्ही लगेच लेट झालेला आम्हाला. या ना आता आतमध्ये.
नरेंद्र मोदी यांनी
हा इथेच या ना, इथेच थांब. आपल्याला ना कोकणात जायला ना तिकीट कन्फर्म मिळत नाही ना, त्याच्यामुळे आम्ही एक आयडिया केले की लास्ट पर्यंत म्हणजे तिरुअनंतपुरम पर्यंत आम्ही तिकीट काढले. किती आहे? तीनची चार तीन ना आपले तिकीट, सॉरी तीनची किती?
Trivandrum Central Netravati Express
अठराशे सहाशे पन्नास एका तिकिटाचे. आणि असं मध्ये भेटत नाही, आम्ही संगमेश्वरलाच उतरणार, पण तिकीट पुढपर्यंत काढले लास्ट पर्यंत. अशी ट्रिक वापरू शकता, जेव्हा आपल्याला कोकणात मिळत नाही ना तेव्हा अशी ट्रिक वापरून तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला इकडे दाखवते, हा चला तुम्हाला दाखवते मी आतमध्ये इकडे. हा. स्वरा सार्थक इकडे, स्वरा सार्थक आहे, या ना इकडे पुढे ना. हे बघा इकडे स्वरा सार्थक बसले. हम्म हाय करा सार्थक आहे का? हे बघा इकडे सगळे पुढे जाणारे लोक आहेत लास्ट, आणि आम्हीच कोकणातले आहोत. इकडे
चला तर तुम्ही पण कोकणात.
चला कोकणात येत आहे तर चला आमच्या बरोबर. आणि अशी ट्रिक वापरा तुम्ही पण, जेव्हा Confirm Ticket मिळत असेल ना तेव्हा अशी ट्रिक वापरा. आमचं तर हे किती आहे, एक सोळा आहे आणि एक बेचाळीस. सो आम्ही आलेलो आहोत संगमेश्वरला उतरलेलो आहोत.
अरे
हे नवीन आता ना रेल्वे संगमेश्वर आहे.
दीदी, दीदी, आपण दोघं आपण दोघं त्या कोपरा घेऊन येतो लगेच.
इकडे माझी मुलं बघा गावाला आलेत गावच्या सारखे, दगड बिगड गोळा करतायत.
हा चल.
बाबा दाखव सर, हे बघा हे बघा पाना पाचोळा सगळं इकडेच गोळा करून ठेवतात.
कोपरा झालेला.
किती सहा वाजलेत ना आता, सहा वाजलेत.
चला,
रिक्षा आमच्या इथे आले का मुलं?
नाही.
किती पानं झाले?
नाही.
आणि इकडे बघा ही आता ना हॉलिडे स्पेशलला जाणारी माणसं आहेत. इकडे रेल्वे स्टेशन दाखवा इकडे.
हे बघा, हे बघा आमचे, हे बघा आमचे पानं.
हा ही बघा आमची पानं, ही बघ सासू दाखव.
हाय,
हाय हॅलो.
चला दाखवा इकडं.
हा इकडे दाखवा, काय दाखवायचंय.
हे
चला इकडे आता सगळ्या रिक्षा बऱ्यापैकी ना, तरी पण किती साडेपाच पावणे सहाला ना, पावणे सहाला आली ना काहीतरी गाडी. हा पावणे सहाला, त्याच्यामुळे बऱ्यापैकी बघा रिक्षा गेलेल्या आहेत, लोक खाली झालेत. आमची रिक्षा यायला वेळ आहे ना म्हणून थांबलो. सो आता पुढे व्हिडिओ दाखवते मी पुढे याच्यानंतर अजून.
मी आता गावात.
हा आता पोहोचणार आम्ही आता ना, हे मुंबई गोवा मार्गावरती आहोत आम्ही, हायवे मुंबई गोवा हायवे. रिक्षातून आम्ही आता चाललोय. हे बघ, हे बघ, अजून ना काम चालूच आहे, पूर्ण काम झालं नाही. आता
सिक्स.
आता आम्हा बघ, आम्हा बघ,
हा हा.
हे बघा ही ना गुरं अशी मोकाट गुरं. हे
हा ना,
हा नळा टोल ना.
ए छोटू पिल्लू बघ.
वासरू कुठे आहे?
ते काय?
वा,
हॅलो, तुमचा आवाज मला येत नाही, ब्रेक होतोय आवाज.
हा, ही आहे शास्त्री नदी, शास्त्री पूल. हा
पुढे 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 घे, असं घे, असं घे. हा, शास्त्री पूल आहे.
हा शास्त्री पूल आहे.
मग मी स्टॉप स्टॉपला येऊ?
इथं मार, इथं मार, इथं मार.
हा.
हे बघा, मुंबई गोवा मार्गावरती ना, हे बघा एवढं ट्रॅफिक आहे. हे हायवेचं काम चालू असल्यामुळं ना, हे बघा मागे मी दाखवते. कधी होईल काय माहित पूर्ण. खूप प्रॉब्लेम होतोय त्याच्यामुळे.
ॲम्ब्युलन्स पण मग कशी जाते ती.
ॲम्ब्युलन्ससाठीच मला वाटतं ट्रॅफिक झालंय.